जास्त वेळ गव्हाचे पीठ न भिजवता अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत होणारे, टम्म फुगणारे, बाहेरून कुरकुरीत होणारे, अतिशय कमी वेळामध्ये होणारे गुलगुले कसे बनवायचे आणि त्याचबरोबर खाण्यासाठी अप्रतिम असा sheer khurma. तसं बघायला गेलं मंडळी तर असा हा sheer khurma खाण्यासाठी खूप अप्रतिम लागतो. कोणीही सहज बनवेल इतकी साधी सोपी रेसिपी आहे. तरीही मंडळी रमजान ईद स्पेशल अशी sheer khurma आणि गुलगुले कसे बनवायचे अशी ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. तर आज दोन्हीही रेसिपी आज बघणार आहोत. तर मंडळी यासाठी sheer khurma कसा बनवायचा प्रथम आपण याची रेसिपी पाहूया. तर मंडळी मी इथं गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून दूध खाली लागू नये. त्यानंतर याच पातेल्यामध्ये 1 लिटर मी इथं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर या दुधाला छान अशी उकळी येण्यासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे हे दूध थोडंसं आटलं जाईल. 3 ते 4 मिनटं या दुधाला साईडला ठेवून देऊया. त्यानंतर गॅसवरती एका कढईमध्ये मी इथं 4 चमचे गावरान तूप घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही पण किंवा sheer khurma बनवाल तर त्यासाठी गावरान तूप नक्की वापरा. तर मी तर 4 चमचे गावरान तूप घेतलं. त्यामध्ये ड्रायफ्रूट सांगते तुम्हाला, 2 चमचे चारोळी, 1 चमचा पिस्ता, त्यानंतर पिवळे मनुके, 2 चमचे काजू बदामचे काप घेतलेला आहे आणि त्यानंतर काळी खारीक घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ती पण मी इथं. त्यानंतर बघू शकता तूप छान असं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण काजू बदाम सर्वात प्रथम आधी आपण या तुपामध्ये तळून घेऊया. तर हलकेसे असे तळून घेतले ना तर हे शिरखुर्मामध्ये खाण्यासाठी अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे त्यानंतर काजू बदाम तळून घेतलेला आहे. त्यानंतरच याच्यामध्ये आपण पिस्ता आणि चारोळी पण या तुपामध्ये तळून घ्यायचे आहे. पिस्ता आणि चारोळी तळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण हलकेसे हे मनुके आहेत ते पण थोडेसे तळून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही इथे ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे नक्की वापरू शकता. तर इथं मी ड्रायफ्रूट दाखवल्याप्रमाणे वापरलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आजकाल बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात त्या म्हणजे ह्या ब्राऊन रंगाच्या बारीक शेवया. तर अशा ह्या sheer khurma बनवण्यासाठी ह्या शेवया नक्की वापरल्या जातात, तुम्हीही नक्की वापरा. तर अशा प्रकारे sheer khurma स्पेशल अशा शेवया वापरल्या जातात ना, तर ह्या तुपामध्ये आपण हलक्याशा भाजून घेणार आहोत. तर बघू शकता 1 लिटर दुधासाठी जेवढ्या शेवया पाहिजेत तेवढ्या मी इथं घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये तुपामध्ये हलक्याशा भाजून घेतलेल्या आहेत. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण 2 वाट्या साखर टाकली आहे आवडीप्रमाणे. इथं तुम्ही साखरेचं प्रमाण आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर साखर टाकल्यानंतर याला 1-2 मिनिटं छान असं हलवून घेऊया जेणेकरून साखर वितळली जाईल. त्यानंतर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर अशी छान अशी साखर वितळलेली गेली आहे. आता या दुधामध्येच आपण ज्या शेवया भाजून घेतल्या होत्या त्या दुधामध्ये आपण सर्व सोडून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट आपण जे तुपामध्ये तळून घेतले होते ते पण ह्या दुधामध्ये आपण सर्व घालून घ्यायचं आहे. तर मंडळी अशा प्रकारे दुधामध्ये घातल्यानंतर ह्या शेवया खूप बारीक असतात, तर ह्या खूप लवकर शिजल्या जातात आणि आपण इथं खारीक पण टाकलेली आहे.
तर अशा प्रकारे एक अगदी दुधामध्ये ह्या शेवया सोडल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटच आपण गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण ह्या खूप बारीक शेवया आहेत, खूप लवकर शिजल्या जातात. तर अशा प्रकारे आपला sheer khurma अगदी कमी वेळामध्ये, अतिशय कमी वेळामध्ये अप्रतिम असा sheer khurma बनवून तयार आहे. तर मंडळी अशी ही sheer khurma recipe तुम्हाला कशी वाटली नक्की बनवून बघा. तर अतिशय कमी वेळामध्ये होणार हा sheer khurma तुम्ही नक्की बघा, बनवा आणि अतिशय खाण्यासाठी पौष्टिक आणि खूप छान लागतो, अप्रतिम असा. तर त्यासाठी आता गुलगुले कसे बनवायचे आपण ही रेसिपी पाहूया. तर मी इथं गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये वाटी प्रमाणामध्ये मी सांगते तर 2 वाट्या मी इथं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने पाणी घेतलं त्या वाटीनेच मी इथं साखर घेतलेली आहे. तर इथं मंडळी बघू शकता साखर वितळेपर्यंत अगदी चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घ्यायचं आहे. साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर पाणी थोडंसं थंड झालं, कोमट असल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण गव्हाचं 1 वाटी पीठ मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आणि चिमूटभर मी इथं खाण्याचं मीठ घेतलेलं आहे, जे आपल्या रोजच्या वापरामधील आहे. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मिक्सरच्या साहाय्याने मिक्स केलं. त्याचनंतर मी इथं त्याच वाटीने परत 1 वाटी आणखी एक गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर सर्व पीठ मी इथं चाळून घेतलेलं आहे. टोटल इथं मी 3 वाट्या पीठ वापरलेलं आहे. अशा प्रकारे आणि गुठळ्या बिलकुल राहिल्या नाही पाहिजे अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सरच्या साहाय्याने. आणि तुम्ही बॅटर म्हणाल किंवा हे पीठ म्हणाल तर अशा प्रकारे झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता मंडळी अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा विलायची पावडर मी इथं गाळून घेतलेली आहे. याने पण अगदी म्हणजे चव जी असते ना ती छान येते. आणि त्यानंतर बघू शकता अगदी पाव चमचा मी इथं खाण्याचा सोडा वापरलेला आहे. जर तुम्ही घाईमध्ये बनवत असाल तर अशी पद्धत तुम्ही नक्की वापरू शकता. असे पण गुलगुले खूप छान तयार होतात, कुरकुरीत, आणि जसे आपले गव्हाचं पीठ आपण भिजवून तयार करतो अगदी तसेच होतात. तर इन्स्टंट बनवायचे असेल तर असे हे गुलगुले तुम्ही नक्की बनवा. त्यानंतर कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे आणि तेल तापलं की त्यामध्येच आपण हे गुलगुले हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आधी, आणि त्यानंतर पीठ घेऊन आपण अशा प्रकारे पिठाने हे गुलगुले सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर अगदी गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपण अशा रंगावरती ब्राऊन रंगावरती तळून घेणार आहोत. तर त्यासाठी बघू शकता एका साईडने तळले गेले की दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी आपण लगेचच झाऱ्याचा वापर करायचा नाहीये. तर अशा प्रकारे, कारण गव्हाचं पीठ आहे ते झाऱ्याला लगेच चिकटतं. तर अशा प्रकारे इथं ब्राऊन रंगावरती अशा तळून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे. जसे आपण गुलगुले तळून घेतो अगदी तसेच, म्हणजेच आपण गुलाबजामुन बनवतो ना अगदी तसेच.
तर अगदी अशाच ब्राऊन रंगावरती, जेणेकरून आतून पण हे तळले जातील. तर अशा प्रकारे इथं ब्राऊन रंगावरती सर्व गुलगुले मी इथं तळून घेतलेले आहे. आतून खूप जाळीदार मऊ लुसलुशीत होतात आणि बाहेरून अगदी टम्म फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अशा प्रकारे गुलगुले नक्की बनवू शकता. सर्व गुलगुले आपले इथं तळून तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतून खूप जाळीदार झालेले आहेत, मऊ लुसलुशीत आणि बाहेरून कुरकुरीत, खाण्यासाठी अप्रतिम लागतात. तर तुम्ही इथं साखरेच्या ऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे गुळाचे सुद्धा गुलगुले बनवू शकता. तर अशी मंडळी ही रेसिपी गुलगुले आणि शीरखुर्मा रमजान ईद स्पेशल अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला नक्कीच कमेंट करून कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.